अमृतवेल फाउंडेशनच्या वतीने सोलापुरात उद्योग मंत्र्यांच्या उपस्थितीत बिझनेस टॉक शो आयोजित करण्यात आला आहे.
उद्योग आणि उद्योजकता विकासाला प्रोत्साहन देण्याकरता अमृतवेल फाउंडेशन, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि प्रमोद साठे ग्रुप यांच्या वतीनं शनिवार दिनांक चौदा जून रोजी सोलापुरात हुतात्मा स्मृती मंदिर इथं अमृतवेल बिझनेस टॉक शो या राज्यव्यापी अभियानाचा शुभारंभ करण्यात येणार असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष धर्मेंद्र पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान यावेळी मंत्री उदय सामंत, वक्ते सुरेश हावरे आणि महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांची प्रकट मुलाखत होणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
आपण वेगवेगळ्या स्तरावर मार्गदर्शन करतो आणि म्हणून उद्याचा जो बिझनेस टॉक शो आपण अमृतवेल बिझनेस टॉक शो जो आयोजित केलेला आहे त्याच्यात हे तीन स्तरामधले वक्ते आपण बोलवले आहेत किंवा मान्यवर बोलवले आहेत. उद्योगमंत्री नामदार उदय सामंत साहेब आहेत, जे सुरुवातीला म्हणलं तसं ते उद्योजक आणि शासन उद्योग विभाग यांच्यामध्ये ते संवाद साधतील. त्याचबरोबर आपण ललित गांधी जे Maharashtra chamber of commerce and industries ही एक देशातलीच नव्हे तर आशिया खंडातली जुनी औद्योगिक संघटना आहे, त्याचे ते सध्या अध्यक्ष आहेत आणि खूप अतिशय प्रभावीपणे ते उद्योजक आणि संघटनात्मक पातळीवरती सगळं प्रयत्न करत आहेत, तर त्यांच्याशी सुद्धा आपण उद्या संवाद साधतो आहोत. आणि तिसरे आणि अतिशय महत्त्वाचे वक्ते आहेत ते सुरेश हावरे. सुरेश हावरे हे सत्तावीस वर्ष भारताच्या अणुविभागामध्ये कार्यरत आहेत, त्यांनी काम केलेलं आहे अणुशास्त्रज्ञ म्हणून, आणि त्यानंतर पुन्हा व्यवसायात येऊन गेली तीस वर्ष मुंबईमध्ये त्यांनी बांधकाम क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव निर्माण केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे.
उद्योजक, व्यावसायिक आणि नवउद्योजक आणि उद्योगांमध्ये येऊ इच्छिणाऱ्या तरुणांनी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन अमृतवेल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष धर्मेंद्र पवार यांनी केलं आहे. या पत्रकार परिषदेस निमंत्रक मुकुंद हिंगणे उपस्थित होते.